भिवंडी तालुक्यातील सर्व गावं व लोकसंख्येसहित. भिवंडी निजामपूर मा महानगरपालिका सात लाख नऊ हजार सहाशे पासष्ट, खोनी सव्वीस हजार सोळा, कोन चोवीस हजार दोनशे पंच्याण्णव, काल्हेर पंधरा हजार पाचशे त्र्याहत्तर, शेलार चौदा हजार आठशे नव्याण्णव, करिवाली बारा हजार नऊशे सात, कटई बारा हजार आठशे अठ्ठ्याण्णव, रनाल दहा हजार नऊशे अठ्ठावीस, कंबे सहा हजार सहाशे बेचाळीस, पडघा सहा हजार सहाशे तेहतीस, पुरणे सहा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, बोरिवली तरफ राहूर पाच हजार सातशे ऐंशी, माहोपाली पाच हजार सहाशे सहासष्ट, खारबाव पाच हजार दोनशे पन्नास, अटकोली चारशे त्रेसष्ट, अकालकोली दोन हजार नऊशे बेचाळीस, अलिमगड तेराशे पंचेचाळीस, अलखिवली चारशे एक्क्याण्णव, अमाने दोन हजार सहाशे त्र्याऐंशी, अंबाडी तीन हजार साठ, अनगाव चार हजार एकशे एक्केचाळीस, अनहे सहाशे ऐंशी, अंजूर तीन हजार आठशे सात, अर्जुनली पंधराशे ऐंशी, आशिवली पाच, अफोनली तरफ दुगड पाचशे सहा, अफनोली तरफ पुंडे सहाशे पन्नास, अवले आठशे पंचेचाळीस, अवलवाटे आठशे एकोणतीस, बापगाव आठशे ब्याण्णव, बाफे पाचशे पस्तीस, भडाणे दोन हजार सातशे एकोणपन्नास, भरे एक हजार एक्क्याऐंशी, भरोडी पंधराशे तेहतीस, भवाले सातशे पाच, भिनार पंधराशे नव्याण्णव, भिवाली तेराशे पंचेचाळीस, भोईरगाव तीनशे शहाण्णव, भोकरी तेराशे अठ्ठ्याऐंशी, बोरिवली तरफ सोनाले चारशे तीस, बोरपाडा चौदाशे शहात्तर, ब्राह्मणगाव चौदाशे चोवीस, छाणे आठशे त्रेचाळीस, छावे एकोणीसशे सत्त्याण्णव, चिंबीपाडा चौदाशे अठ्ठ्याऐंशी, चिंचवली तरफ राहूर एकशे शहाऐंशी, चिंचवली तरफ सोनाले एक हजार एकशे अडतीस, चिंचवली सहाशे बत्तीस, चिर चिराडपाडा तेराशे चोवीस, डबाड सोळाशे सतरा, डयाले एकशे शहाण्णव, डालेपाडा सहाशे चौऱ्याऐंशी, डालोंडे सहाशे एकोणपन्नास, दापोडे तीन हजार सव्वीस, पेपोली सहाशे पंच्याहत्तर, देवली पाचशे पासष्ट, देवचोले तीनशे एकतीस, देवरुंग एकोणीसशे सदतीस, ढमाणे आठशे एकतीस, धामणगाव अठराशे शहाण्णव, दिगशी दोन हजार दोनशे शहाण्णव, दिवे दोन हजार बासष्ट, दिवे अंजूर तीन हजार सातशे छत्तीस, डोले सोळाशे चौवेचाळीस, दुधनी पाचशे एक्केचाळीस, दुगड एकोणीसशे अठ्ठेचाळीस, दुनगे दोन हजार अडतीस, एकफल सातशे चौ चौऱ्याण्णव, एलकुंडे सातशे पंचवीस, फिरंगपाडा सहाशे एकाहत्तर, गणे पाचशे सत्तावीस, गणेशपुरी तीन हजार दोनशे शेहेचाळीस, गडणे तीनशे एक्कावन्न, घोलगाव बाराशे सत्त्याण्णव, गोटावडे दोनशे पंचेचाळीस, गोटगाव सतराशे दहा, गोंडाडे दोनशे एक्केचाळीस, गोंडरावली एकशे सत्तावीस, गोरड चारशे सत्याहत्तर, गोरसाई दोन हजार दोनशे चौऱ्याहत्तर, गोवे चार हजार सातशे सहासष्ट, गोंडावली दोन हजार नऊशे सव्वीस, हिवली आठशे त्र्याऐंशी, इटाडे बाराशे पंचेचाळीस, जांभिवली तरफ खंबाले एक हजार सात, जांभिवली तरफ कुंडे आठशे त्रेसष्ट, जनवाल चारशे ब्याऐंशी, जुनादुर्की सतराशे शहाण्णव, कैलासनगर सातशे सात, कलंबोली चारशे तीस, कलवर दोन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर, कंडाली बुद्रुक सहाशे चौऱ्याण्णव, कंडाली खुर्द एकशे अठ्ठावीस, कंडाली तरफ राहूर पाचशे एकोणऐंशी, करंजटोली नऊशे तीस, करमाले तीनशे अठरा, कफाणे पंधराशे आठ शेहेचाळीस, कशेली तीन हजार चारशे बत्तीस, कशिवली सहाशे वीस, कवाड बुद्रुक पंधराशे सात, कवाड खुर्द तीन हजार नऊशे तीन हजार चारशे एक्क्याण्णव, केले सहाशे साठ, केवानी दोन हजार नऊशे पस्तीस, खडकी बुद्रुक नऊशे एकसष्ट, खडकी खुर्द सातशे बासष्ट, खलिंग बुद्रुक तेराशे चार, खलिंग खुर्द सहाशे एक, खंबाले चौदाशे एकोणीस, खंडापे बाराशे तेहतीस, खंडवाल चारशे चाळीस, खनिवली नऊशे चौसष्ट, खर्डी सहाशे, खरिवली आठशे एकवीस, खाटिवली दोनशे चौऱ्याऐंशी, किरावली डुरावली चारशे अठ्ठ्याऐंशी, किरावली तरफ सोनाले बाराशे चौसष्ट, कोलिवली दोन हजार आठशे चौपन्न, कोपर दोन हजार अकरा, कोशिंबे एक हजार ब्याण्णव, कोशिंबी चौदाशे नऊ, कुहे एकवीसशे चार, कुकाफे आठशे सहा, कुंभारशिव सातशे सत्तेचाळीस, कुंडे एकोणीसशे सहा, कुरुंड पंधराशे तीन, कुसापार चारशे बावीस, खुशीवली दोनशे नव्वद, लखीवली दोन हजार चोवीस, लमज पाचशे पंधरा, लब बुद्रुक चौदाशे एकसष्ट, लब खुर्द सहाशे चौसष्ट, लोणंद दोन हजार चारशे नऊ, महालुंगे चारशे एक्कावन्न, महाप तीनशे त्रेवीस, मैंदे चौदाशे अकरा, मालबडी पाचशे अडतीस, मालोडी प सतराशे बत्तीस, मानिवली सहाशे तीस, मानखोली तीन हजार चारशे एकवीस, माहिली सातशे चौदा, माहिली बुद्रुक पाचशे सहासष्ट, मोरणी दोनशे शहाऐंशी, मुरहे पाचशे एकोणपन्नास, मुठावल पाचशे एक्क्याण्णव, नंदी ठाणे बाराशे सत्त्याण्णव, नांदकर सोळाशे तीन, नेवाडे सहाशे अठ्ठावन्न, निंबावली नऊशे सत्तर, निवाली आठशे एकोणऐंशी, ओवली पंधराशे सहासष्ट, पछापूर आठशे तीस, पहारे एक हजार एकशे एकोणसाठ, पाली चारशे पचपन्न, पालिवली एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, पालखाने सातशे वीस, पारिवली सतराशे एकवीस, पाये एकोणीसशे एकोणीस, पायगाव दोन हजार दोनशे एक्कावन्न, पिलांजली बुद्रुक तेराशे सत्तावीस, पिलांजली खुर्द आठशे त्रेचाळीस, पिंपळस तीन हजार नऊशे पस्तीस, पिंपळगाव दोन हजार आठशे अठ्ठ्याण्णव, पिंपळगार सतराशे छत्तीस, पिंपळनेर दोन हजार दोनशे अठ्ठावन्न, पिंपळशेठ भुईशेठ सातशे सत्तेचाळीस, पिसे एक हजार एकशे वीस, पुंडव बाराशे त्रेचाळीस, राहूर नऊशे चौदा, राजनगर आठशे एकतीस, रांजनोली पाच हजार सहाशे अठरा, रावळी तीनशे सदतीस, सगाव पाचशे त्र्याहत्तर, सायगाव दोनशे त्रेपन्न, साखरकोली पाचशे त्रेसष्ट, सांगे चारशे पंच्याहत्तर, सापे चौदाशे त्रेचाळीस, सारंग आठशे त्र्याण्णव, सारावली तीन हजार पाचशे बत्तीस, सावली तरफ दुगड तीनशे अठ्ठावीस, सावली तरफ राहूर दोनशे अडतीस, सावळ चौदाशे एकोणीस, सावंडे दोन हजार आठशे सहा, शेडगाव सातशे एकोणतीस, शिरगाव सहाशे पचपन्न, शिरोडे सोळाशे सत्याहत्तर, शिवाजीनगर दोन हजार सहाशे नव्वद, शिवनगर तीन हजार तीस, सोनाले चौदाशे अठ्ठ्याऐंशी, सोनटक्का अठराशे अठरा, फोर सातशे त्र्याण्णव, सुपेगाव बाराशे चोवीस, सुरई सोळाशे एकसष्ट, सूर्यनगर पाचशे अकरा, तलावली तरफ राहूर सहाशे नऊ, तलवली तरफ सोनाले अठराशे सदतीस, टेंबावली सोळाशे सदुसष्ट, ठाकूरगाव दोन हजार दोनशे एकसष्ट एकोणसाठ, तुलशी तीनशे अठ्ठावन्न, उंबरखंड नऊशे दोन, उसगाव दोन हजार दोनशे सत्तावन्न, उसरोली सहाशे एकसष्ट, वडापे सहाशे त्रेवीस, वडघर तेराशे ऐंशी, वाढूनगर दोन हजार नऊशे सत्त्याण्णव, वडवली तरफ दुगड अकराशे बत्तीस, वडवली तरफ राहूर पंधराशे ब्याऐंशी, वडवली तरफ सोनाले अठ्ठ्याण्णव, वफाले सातशे पंच्याण्णव, वाघिवली बाराशे सदतीस, वावली अठराशे अठरा, वज्रेश्वरी चोवीसशे चौदा, वल चौदाशे सत्त्याऐंशी, वांढरे अकराशे ब्याऐंशी, वाफे सातशे त्रेपन्न, वशेरे पाचशे साठ, वावली तरफ दुगड चारशे चौसष्ट, वेडे अकराशे पंच्याण्णव, वेले तीन हजार दोनशे सदतीस, विश्वगड अकराशे सहा, वालशिंद भिवंडी बाराशे एकोणीस, वारेट आठशे एकोणीस, ए येवई सहाशे त्र्याहत्तर, जिडाके दोन हजार सातशे एकोणतीस. तरी मित्रांनो, हे आहे भिवंडी तालुक्यातील सर्व गावं, दोनशे दहा एकूण गावं आहे मित्रांनो, लोकसंख्येसहित सांगितलेले आहे. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.